नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र श्रीधर, कृषी मित्र श्रीधर या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागतच आहे. मित्रो, आपल्या चॅनलवरती आपण पाहतच आहात नवनवीन प्रयोग, याबद्दल आपण व्हिडिओ टाकत आहात. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कसे काढायला याबद्दल आपण व्हिडिओ टाकतच आहात. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रयोग घेऊन आलेले आहे. घरच्या घरी शून्य रुपयामध्ये हुमिक ॲसिड कसे बनवायचे हे आपणाला सांगणारच आहे. मित्रो, आपल्याला माहीतच आहे बाजारामध्ये एक हजार रुपये के जी ते दोनशे रुपये के जीपर्यंत हुमिक ॲसिड भेटते, तरी आपल्याला हे डुप्लिकेट प्रमाणातच असते, ओरिजिनल नसते. त्यामुळे मी यावरती एक प्रयोग म्हणून घरच्या घरी शून्य रुपयामध्ये हुमिक ॲसिड कसे बनवायचे हे आपल्याला आज सांगणारच आहे. मित्रो, आपल्याला आपल्या घरी सर्व वस्तू असतात, पण आपल्याला कोणती गोष्ट वापरून हुमिक ॲसिड बनवायचे हे माहीत नसते. मित्रो, त्या अगोदर आपल्याला उन्हाळ्यामध्ये जवळच्या नजदीकी कृषी विद्यापीठामध्ये सेंद्रिय शेती कशी करावी याबद्दल शिबिर शिबिर अवलंबले असतात, तरी ते जाऊन अटेंड करावे, त्याबद्दल क्षेत्रीय सेंद्रिय शेतीची आपल्याला माहिती मिळू शकते. मित्रो, आपण ह्युमिक ॲसिडचे अगोदर फायदे पाहणार आहोत, नंतरच ह्युमिक ॲसिड कसे तयार केले जाते शून्य रुपयामध्ये घरी हे आपण प्रयोग करून दाखवणार आहोत. मित्रो, ह्युमिक ॲसिडचे फायदे असे की ह्युमिक ॲसिड आपल्या पिकातील पांढऱ्या मुळाला वाढवते व पांढऱ्या मूळ वाढल्यानंतर पांढऱ्या मुळाचे कार्य की पिकात पिकाला एन पी के पुरवठा करणे हे कार्य असते. जेवढ्या पांढऱ्या मुळी जास्त असतील तेवढे पीक हे चांगल्या पद्धतीने असते, त्यामुळे पिकाला ह्युमिक ॲसिड देणे गरजेचंच असते. मित्रो, आपण ह्युमिक ॲसिड घरच्या घरी कसे बनवावे याबद्दल आपण पाहणारच आहोत. मित्रो, पावसाळा जास्त असल्यामुळे यावर्षी आपल्याला पिकाला ह्युमिक ॲसिड देणे गरजेचं असते, त्यामुळे आपल्याला बाजारातून आणणे शक्य होत नाही. त्यामुळे ब बाजारात डुप्लिकेट मिळू शकते, ओरिजिनल मिळू शकत नाही. त्यामुळे आपण घरच्या घरी कसे ह्युमिक ॲसिड बनवावे याबद्दल मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. चले चला तर मग आपण त्या विषयाकडे वळू व ह्युमिक ॲसिड कसे बनवतात हे पाहू. मित्रो, प्रथमतः मी तुम्हाला सांगतो की आपण आपल्याला प्रथमतः प्रयोग म्हणून दहा लिटर पाण्यामध्ये ह्युमिक बनवायचं आहे. दहा लिटर पाण्यामध्ये आपल्याला सात ना आठ गवऱ्या घ्यायच्या आहेत. मित्रो, सात आठ गवऱ्या हे एका वर्षाच्या अगोदरच्या झाल्या पाहिजे, कारण की एका वर्षाच्या अगोदरच्या जर गवऱ्या असतील तर त्या गवऱ्यामध्ये एन्झाईम हे जीवाणू असतो. एन्झाईममध्ये जास्त प्रमाणात आपल्या हुमिक ॲसिड चांगल्या प्रकारे बनवू शकते एन्झाईममुळे. मित्रो, आपण हुमिक ॲसिड बनवत असताना दहा लिटर पाण्यामध्ये सात आठ गौऱ्या भिजू सात आठ गौऱ्या हे भिजवून हे करायचे. ते गौऱ्या पाण्यावरती तरंगतात, त्यामुळे आपण त्या गौऱ्यावरती वेट लावावे किंवा बकेटामध्ये या टाकीमध्ये अथवा वरतून झाकण लावावे. झाकण लावून सात आठ दिवस झ ठेवावे. सात आठ दिवस ठेवल्यानंतर ते पूर्ण द्रावण हे अशा प्रकारे हलवून घ्यावे. हलवून घेऊन त्याला गाळून करून गाळण करून घ्यावे व गाळण केल्यानंतर मित्रो, आपल्याला जर चांगल्या प्रकारचे ह्युमिक अस पाहिजे असेल तर त्यामध्ये आपण सात आठ लिटर पाण्यामध्ये आपण एक किलो गे गूळ मिसळून एक ना दोन दिवस ठेवावे व ते द्रावण आपण गाळून घ्यावे. व मित्र होय, हे दोन दिवसाचं आहे. मी एक तीन लिटरसाठी बनवून बघले, टेस्ट करण्यासाठी आपल्याला दाखवण्यासाठी म्हणलं आहे. फक्त याला दोन दिवस झालेले आहेत तरी मी आपल्याला दाखवित आहे. मित्र, एक किलो गूळ टाकून दोन दिवस ठेवावे. ते द्रावण गाळून घेऊन एकदम आपल्याला जे मार्केटमधून ह्युमिक असते ना त्याच पद्धतीने काळा कलर मिळू शकतो. ह्युमिक एकदम चांगल्या प्रकारे ह्युमिकचे कार्य करते. जर आपण त्याचा वापर कसा करावा याबद्दल आपण थोडक्यात पाहणारच आहोत. तर आपल्याला दहा लिटरच्या पाण्यामधून कमीत कमी सात ते आठ लिटर ह्युमिक मिळू शकते. त्याचा वापर कोणत्या पद्धतीने करायला मी आपल्याला सांगत आहे. मित्र, जर आपण फवारणीच्या माध्यमातून ह्युमिक घेत असाल तर एक लिटर पंधरा लिटर पाण्यामध्ये ह्युमिक टाकून फवारणी घ्यावी. आपण जर ड्रेचिंगच्या माध्यमातून घेत असाल पंधरा लिटर पाण्यामध्ये तीन लिटर ह्युमिक मिसळून झाडाच्या बुडाशी ड्रिचिंग करून घ्यावी. व तसेच आपण ड्रीपच्या माध्यमातून जर ह्युमिक सोडत असाल तर पिकाला पंधरा ते वीस लिटर ह्युमिक तयार करून ड्रिंक ड्रीपच्या माध्यमातून आपण सोडू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल आपण कॉमेंटमध्ये प्रतिक्रिया कळवावी व घरच्या घरी शून्य रुपयामध्ये हुमिक ॲसिड तयार होऊ शकते, एकदम बाजाराच्या पेक्षाही चांगली आहे. तरी हे प्रयोग आपण करून पाहावा. केल्यानंतर चांगली प्रक्रिया आपल्याला व्हिडिओवरती आपण प्रतिक्रिया द्यावी. जर आपल्याला कोणी चॅनलवरती नवीन असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि जवळच्या आपल्या शेतकरी बंधूंना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.